मित्रांनो नमस्कार. ही आहे सुपारी. सुपारी या शब्दाचा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक खूप मोठा दबदबा राहिलेला आहे. सुपारी फोडणे किंवा काही आपले लग्न कार्य असतात त्यामध्ये सुद्धा सुपारी फोडलं म्हणजे त्या व्यक्तीचं लग्न आता होणार आहे किंवा त्या व्यक्तीचं लग्न आता ठरलं आहे असं मानलं जातं. तर मित्रांनो, सुपारीची झाडं आपल्याला इतर भागामध्ये दिसत नाही, जसं मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या भागामध्ये आपल्याला सुपारीची झाडं दिसणार नाहीत. परंतु मी आता सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि हे भलं मोठं उंच झाड जे आहे सुपारीचं आहे, तुम्ही बघू शकता. शक्यतो कोकण भागामध्येच ही सुपारी आपल्याला आढळते, म्हणजे सुपारीची झाडं आपल्याला आढळतात.
हो, बरोबर.
तर आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्या शेतामध्ये ही सुपारीची झाडं जी आहेत ती किती वर्षापासूनची आहेत, कसं उत्पन्न निघतं ते आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, खूप खूप धन्यवाद.
आपल्या इतर भागामध्ये म्हणजे जसं मराठवाडा, विदर्भ, खानदेशमध्ये सुपारीची झाडं आपल्याला दिसत नाही, तर तुमच्या भागामध्ये ही लागवड केली आहे, याचं कसं उत्पन्न असतं आणि काय आर्थिक गणित याचं?
ह्याचं आर्थिक गणित हे तर आर्थिक गणित आहेच. त्याच्यामागं म्हणजे आता तुम्ही बघत असाल, जसं की तुम्ही आता लग्न कार्यामध्ये सुपारीचा तुम्ही संदर्भ दिला, त्याचबरोबर लोक पान सुपारी अशा गोष्टी स्वरूपात पण खातात. त्याचबरोबर आता इतर ज्या चैनी ज्या गोष्टी लोकांनी मसाला वगैरे ज्या काय आज व्यसनाधीनता वाढत चालली आहे त्यामध्ये पण सुपारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे सुपारी मार्केटमध्ये मौल्यवान आहेच, त्याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो. आणि सुपारीला दुसरा पर्याय काहीच नाही. अनेक गोष्टींना पर्याय आहे पण सुपारीला जास्त पर्याय नाही. त्यामुळे सुपारी ही जीवनावश्यक त्या त्या फील्डमध्ये त्या त्या क्षेत्राशी संबंधित गोष्ट आहे. आता ही लागवड जी आहे ते जवळजवळ 15 वर्षापूर्वीची लागवड आहे. आज या झाडाची तुम्ही उंची बघत असाल, हे जे झाड आहे ते आपण लागवड केलेली आहे. झाडं लावायची आवड आणि विविधता जी निसर्गामध्ये आहे आणि त्याला आपण हातभार लावायचं काम करतोय. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावणं, त्याचं संगोपन करणं, त्याच्या त्या फळांचं व्यवस्थापन करणं, त्या हेतून आपण त्या गोष्टी करतोय. याचं सरासरी एक 400 रुपये किलोने आपण सध्या बाजारामध्ये सुपारी विकतोय. त्याहीपेक्षा त्याची किंमत जास्त आहे. तर ती किंमत साईजवरती डिपेंड आहे. एक मोठे कृषी अधिकारी आले होते, तर त्यांना जेव्हा ही सुपारीची झाडं दिसली तर त्यावेळी त्यांनी ते आश्चर्य व्यक्त केलं की हे मी इथं कसं बघतोय, मी मला आश्चर्य वाटतं ही गोष्ट इथं कशी आहे. तर त्यांना म्हणलं सगळं शक्य आहे. माझे वडील शहाजी गायकवाड ठाकर हे जे आहेत ते उत्कृष्ट प्रगतशील शेतकरी आहेत. ते सातत्यानं काळाच्या पुढचा विचार करतात आणि वेगवेगळ्या गोष्टी आपल्या शेतामध्ये असाव्यात हा त्यांचा आग्रह आहे. त्याच्यामुळे ही आज तुम्ही सुपारी बघताय आणि ह्याला एकदम उत्कृष्ट फळ आलेले आहेत. आता ही जी सुपारी पडलेली आहे ही पक्व झालेली आहे, ही जी म्हणजे वाढ झालेली आहे, ही जी नॅचरली वाढ झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येकाच्या पर्पजनुसार आयुर्वेदिक वापरसुद्धा खूप आहे, त्याच्यातले तज्ज्ञ म्हणजे मार्गदर्शन बऱ्याच वेळा करतात. तर ह्याच्या ओल्या सुपारीचा, त्याच्यानंतर वाळल्या सुपारीचा तर आपण सगळ्याला वापर माहितीच आहे. त्याचा ओल्या सुपारीचा पण वापर बऱ्याच वेळा वेगळ्या प्रक्रियेमध्ये केला जातो. बऱ्याच लोकांनी इथून घेऊन गेले आहेत आजारामध्ये किंवा काय उपचारासाठी घेऊन गेले आहेत. तर अशा गोष्टी आहेत. ह्याचं आता हे काढणी नॅचरली पडलेली आहे, आपण स्वतः काढलेली नाही. आता हे आपण वाळू पण शकतो, वाळूच्या माध्यमातून पण आपण ते नंतर त्याच्या सुपाऱ्या बाजूला करू शकतो किंवा त्या शिजवून वेगळ्या पर्पजसाठी आपण त्याचं ते आपण वेगळं करू शकतो. त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी करून सुद्धा आपण त्याच्यावर प्रक्रिया करू शकतो.
आता आपण मार्केटमध्ये जी सुपारी गोल गोल एकदम पॉलिश केलेली दिसते ती नेमकी याच्यामध्ये असते की कसं?
विषय काय आहे, ही सुपारीचं आवरण आहे, हे नॅचरल त्याचं आवरण असतं. ही सुपारी प्रत्यक्षात अशी दिसते, <clears throat> पण ह्याच्या हे संरक्षण कवच आहे. ह्या कवचातून अन्न घटक ह्या सुपारीला मिळतात. ऊन, वारा किंवा इतर नैसर्गिक ह्यांच्यापासून त्याचं संरक्षण होतं आणि जमिनीतून ज्याला ते मिळणार आहेत घटक ते ह्याच्या माध्यमातून सुपारीला मिळतात. आणि आत जर तुम्ही काढली तर सुपारी ही <clears throat> पूर्ण आपण जी बघतो सुपारी, ज्या कलरची सुपारी असते त्याच कलरची सुपारी बाहेर निघते त्यामधून. आता ही कोवळ्या स्थितीत आहे. ज्यावेळेला आपण हे काढू, पूर्ण ह्याची काढणी होईल त्यावेळेला तुम्ही बघाल की ही सुपारी एकदम पक्व आहे. हे आमच्या वडिलांचा वारसा हे पुढे नेण्याची जबाबदारी जी आम्ही घेतलेली आहे, <clears throat> त्याच्यामुळे हे वेगवेगळे प्रयोग आपण फणसापासून सुपारीपर्यंत भरपूर गोष्टी शेतामध्ये आपण लावतो आणि लोक त्याचा खूप चांगल्या प्रकारे वापर करतात. काय चुकीच्या कामासाठी करतात, काय चांगल्या कामासाठी करतात. तर तुम्ही बघत असाल ही सुपारी एकदम उत्कृष्ट आहे. आणि <laughs> आमच्या घरातल्या लग्न कार्यामध्ये सुद्धा आम्ही घरची सुपारी फोडण्यासाठी वापरतो. सरांनी लग्नाचा संदर्भ दिला, त्याशी मी थोडा जोडण्याचा प्रयत्न केला.
आता ही सुपारी. बर.
ही आता कोळी आहे, ही फोडली तर तुम्हाला त्यातले आतल्या रेषा वगैरे सगळ्या गोष्टी नक्षी सगळे सेम दिसेल.
हां, बर. आणि पूर्णपणे वाळवण्यासाठी किती दिवस लागतात मग त्याला?
पण ही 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 गोष्ट उन्हात वाळवायची नाही, कडक उन्हात वाळवायची नाही, तर ते त्याला योग्य सावलीत, हां म्हणजे ऊन प्लस असं थोडं नैसर्गिक वातावरणात ते वाळले पाहिजे.
अच्छा.
तर तिथं थोडं हे डायरेक्ट उन्हात टाकले नाही की मग त्याच्यावर थोडं जास्त उन्हाचा तीव्रतेमुळे आघात होतो, असा विषय.
बर.
त्यामुळे आम्ही सावलीमध्ये वाळवतो की आलटून पालटून सूर्याच्या चक्रानुसार त्याला सावली मिळते.
आता एका झाडापासून साधारण किती किलो मिळतात आपल्या सुपारी?
सुपारीच्या झाडापासून उत्पन्न जसं की आता तुम्ही विचार केला असाल, आपण सेंद्रिय शेती करतो, ह्या झाडांना पण आपण शेणखताच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही टाकत नाही आणि त्याच्यामुळं ह्या उत्पन्नाचा आम्ही जास्त विचार करत नाही. पण एक सरासरी 4 ते 5 किलो आपल्याला सुपाऱ्या वाळून मिळतात.
वाळवलेलं.
हो, वाळवलेल्या मिळतात.
बर.
हो,
आणि असे किती झाडं तुमच्याकडे आता इथे?
आता सध्या झाडं माझ्याकडं एक 12-13 झाडं आहेत. हो, पण आम्ही हे नवीन पिढीची झाडं आहेत. आता हे तुम्ही ज्युनियर झाडं बघत असाल, हे ज्युनियर पिढी आम्ही तयार करतो. आणि खूप आवड आहे आम्हाला निसर्गात ज्या गोष्टी आहेत त्या टिकवणं, वाढवणं, वैविध्यपूर्ण.
तर कोणाला जर सुपारीची झाडं लावायची असतील तर तुमच्याकडे काही रोपं वगैरे उपलब्ध होऊ शकतात का?
सुपारीचे रोपं खात्रीशीर हे मदर प्लांट आहेत. आपल्या शेतामध्ये जेवढ्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या मदर प्लांट आहेत. नर्सरीच्या माध्यमातून आपण ते त्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोहोचवतो. असा विषय गरजेनुसार ज्यांना हवेत ते लोक घेऊन जातात. सुपारीची झाडं असतील किंवा फणसाची आपण झाडं बनवतो, आंब्याची झाडं आहेत, त्याचबरोबर नारळाची रोपं आहेत. म्हणजे आपल्या भूभागामध्ये आपल्या एकदम पठारावरती या साताऱ्याच्या पावन धर्तीवरती जे आपण पिकवतोय तर ह्या गोष्टी आहेत आणि आम्ही त्या चांगल्या पद्धतीने पिकवतो, रोपं वगैरे देतो आपण.
तुमचा नंबर सांगा.
रॉयल शहाजी ऑर्गॅनिक फार्म हे आपल्या फार्मचं नाव आहे आणि संपर्क क्रमांक सांगतो 9172319675, 9172319675. दुसरा नंबर 7387541352. या संपर्क क्रमांकाच्या माध्यमातून तुम्ही आधी बुकिंग करू शकता, तुम्हाला खात्रीशीर रोपं मिळतील.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, खास तुम्हाला या सुपारीच्या झाडाची माहिती द्यायची होती.
धन्यवाद.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुक्यातील चंचळी या गावामध्ये येऊन याविषयीची माहिती घेतलेली आहे. आपल्यासोबत जे शेतकरी आहेत वेगवेगळे प्रयोग करत असतात. त्यांच्या शेतामध्ये सेंद्रिय हळद पिकवली जाते. त्यांच्या शेतामध्ये नारळाची खूप जुनी झाडं आहेत आणि विशेष म्हणजे तिथे फणसाचे सुद्धा तुम्हाला झाड दिसेल. तर अशा पद्धतीनं निसर्गाच्या सानिध्यात राहून ते चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि इतरांनासुद्धा ते अशा पद्धतीने शेती करा याविषयी मार्गदर्शन करत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.